मनोज जरांगे पुन्हा अंतरवालीत दाखल. संचारबंदी उठल्यानंतर मुंबईला येतो. मनोज जरांगेंकडून मुंबईला जाण्याचा निर्णय तात्पुरता मागे. सर्व मराठा बांधवांनी शांत राहावं, आपापल्या घरी जावं, पोलिसांना सहकार्य करा, मनोज जरांगे पाटलांचं मराठ्यांना आवाहन.
हे करणार होता.
नाशिकची जागा शिवसेनेचीच, दादा भुसेंचा दावा. नाशिकमधून शिवसेनेचाच उमेदवार लढवणार असल्याचं केलं वक्तव्य. आजपासून राज्याचं 5 दिवसीय अर्थसंकल्पीय अधिवेशन. वेगवेगळ्या मुद्द्यांवरती विरोधक सत्ताधाऱ्यांना घेरण्याची शक्यता. लासलगाव मनमाडसह नाशिक जिल्ह्यातील सर्व बाजार समित्या बंद. महाराष्ट्र कृषी उत्पन्न पणन अधिनियमातील बदलाचा निषेध. पुणे ड्रग्ज प्रकरणातील मास्टरमाइंड संदीप धुनियाच्या साथीदार वीरेंद्र सिंग बरोरियाचा शोध सुरू. बरोरिया पुरवत होता ड्रग्जसाठीचं रसायन. अमृत भारत स्थानक योजनेअंतर्गत रेल्वेच्या विविध प्रकल्पांची पायाभरणी. पंतप्रधान मोदींच्या हस्ते दूरदृश्य प्रणालीनं पायाभरणी आणि लोकार्पण. आणि आता या बुलेटिनमध्ये पाहूया.